दलित महासंघाचे नेते उत्तम मोहिते यांच्या खून प्रकरणातील चार जणांना अटक. सांगली शहर पोलिसांची कारवाई. खुनाच्या घटनेनंतर अवघ्या चोवीस तासात आरोपी जेरबंद. सांगलीतील गारपीर चौकामध्ये मंगळवारी रात्रीच्या सुमारास दलित महासंघाचे नेते उत्तमराव मोहिते यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या कार्यक्रमात गणेश मोरे यांच्यासोबत झालेल्या वादाच्या कारणावरून उत्तम मोहिते यांचा त्यांच्या राहत्या घरी त्यांचा गुप्तीसारख्या दिसणाऱ्या धारदार हत्याराने लोखंडी रॉड तसेच काठीने मारहाण करून त्यांचा निर्घृणपणे खून केला होता. या खून प्रकरणातील संशयितांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार सांगली शहर पोलिसांनी कोल्हापूर रस्त्यावर थांबलेल्या मुख्य संशयित आरोपी गणेश सुरेश मोरे, राहणार गारपीर चौक सांगलीसह सतीश विलास लोखंडे, राहणार वडर कॉलनी सांगली, अक्ष अजय परशुराम घाडगे, राहणार दुधगाव समडोळी सांगली, योगेश उर्फ अभिजित राजाराम शिंदे, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी सांगली अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. सांगली शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने खुनाच्या घटनेनंतर अवघ्या चोवीस तासात संशयित आरोपींना जेरबंद केले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर होळकर, केशव रणदिवे, प्रमोद खाडे, अविनाश घोरपडे यांच्या पथकाने केली आहे.